नमस्कार, चला 2024-25च्या अतिरिक्त शिक्षक समायोजन परिपत्रकात नेमकं काय आहे ते पटकन समजून घेऊया. तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, ही समायोजन प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आहे का?
होय, 20 नोव्हेंबरच्या परिपत्रकानुसार ही प्रक्रिया आता अधिकृतरित्या पुन्हा सुरू झाली आहे.
आता यातली सगळ्यात महत्त्वाची आणि नवीन तारीख कोणती आहे ते पाहूया. 5 डिसेंबर 2025 ही आहे जिल्हास्तरीय समायोजन पूर्ण करण्याची नवी डेडलाईन. पण थांबा, ही प्रक्रिया आधी थांबलीच का होती? यामागे काय कारण होतं? यामागे एक कायदेशीर अडचण होती, पण आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर मार्ग मोकळा झाला आहे. आणि कायदेशीर अडचण दूर झाल्यामुळे आता एक नवीन प्रशासकीय ॲक्शन प्लॅन तयार आहे. हा आहे तो नवीन प्रशासकीय आराखडा. जिल्हा स्तरापासून ते संचालनालयापर्यंत सगळ्यांच्या तारखा ठरल्या आहेत.
आता एक पगाराबद्दलची अत्यंत महत्त्वाची सूचना, याकडे लक्ष द्या.
स्पष्टपणे सांगितलं आहे की समायोजनानंतर शिक्षकांचे पगार मूळ शाळेतून काढले जाणार नाहीत. आणि हो, ह्या नियमाचं उल्लंघन झालं तर संपूर्ण जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर निश्चित केली जाईल. चला तर मग या सगळ्याचे महत्वाचे मुद्दे थोडक्यात पाहूया. प्रक्रिया सुरू झालीये, नवीन तारखा आल्या आहेत.
तर आता प्रश्न हा आहे की शाळा या नवीन डेडलाईनमध्ये कर्मचाऱ्यांसाठी हे संक्रमण कसं सोपं करतील? या परिपत्रकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि V diamond educational news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.